नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आपण दररोज आपल्या घरात कापूर वापरतो, पूजेमध्ये, आरतीमध्ये आणि सुगंधासाठी सुद्धा. पण तुम्हाला माहिती आहे का, कापूर म्हणजे फक्त देवासाठीच अर्पण करण्याची वस्तू नाही, तर ती आपल्या वास्तूत एक पॉवरफुल उपाय म्हणूनही उपयोगात आणली जाते. आज आपण बघणार आहोत कापूर वापरून असे कोणते प्रभावी वास्तू उपाय केले जाऊ शकतात जे आपल्या आयुष्यातील अडचणी, आर्थिक अडथळे, करिअरमधील अडथळे आणि नकारात्मकता दूर करता येतील. आणि हो, हे उपाय अगदी सोपे आहे आणि कोणत्याही शुभमुहूर्ताची गरज नाही. फक्त श्रद्धा आणि नियमितता यासाठी महत्त्वाचे आहे. चला तर मग जाणून घेऊया भीमसेनी कापराचे जबरदस्त फायदे. सर्वप्रथम बघूया कापूर एवढा खास का आहे? तर सर्वात आधी धार्मिक दृष्टिकोन बघूया. कापूर जाळल्यावर त्यातून निर्माण होणारा धूर हा देवतांना अर्पण करणं म्हणजे आपले अहंकार, नकारात्मक विचार, लोभ, राग याचा त्याग दर्शवतो. म्हणूनच आरतीच्या शेवटी कापूर लावला जातो. आता वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर शुद्ध कापूर जळाल्यावर हवेमधील विषाणू, जीवाणू, बॅक्टेरिया नष्ट होतात. त्यामुळे घरातील हवा शुद्ध होते. त्यामुळेच कापूर हे वास्तुशास्त्रामध्ये एक शक्तिशाली एनर्जी क्लिन्झर मानलं गेलंय. आता या कापराचे जबरदस्त असे प्रभावी उपाय आहेत. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात, घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, करिअर आणि अभ्यासात सुद्धा लक्ष लागतं बरं का. शिवाय पर्समध्ये कापूर ठेवण्याचेही बरेच उपाय आहेत. व्यवसायात यशासाठीही उपाय आहेत. वास्तुदोष दूर करण्यासाठी तर आहेच आहे. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय हा आर्थिक अडचणीसाठीच आहे. बघूया. संध्याकाळी देवासमोर एक वाटी कापूर आणि 2 लवंग घ्याव्या आणि त्या जाळाव्या. हा धूर देवघरात, स्वयंपाकघरात आणि घराच्या मुख्य दरवाजावर नेऊन फिरवावा. हा उपाय घरातील लक्ष्मीचा वास टिकून ठेवतो असं म्हणतात. दुसरा महत्त्वाचा उपाय, घरात नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी. घरात वारंवार भांडणं होतात, छोट्या गोष्टींवरून तणाव वाढतो, तर दर गुरुवारी एक छोट्या वाटीत कापूर घ्यावा आणि वेलची ठेवावी आणि देवघरात किंवा घराच्या मध्यभागी हा जाळावा. यामुळे वातावरण शांत होतं आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
तिसरा उपाय आहे हा करिअरसाठी आणि अभ्यासात लक्ष लागावं यासाठी. आपण ऑफिस किंवा स्टडी रूममध्ये एक तुपाचा दिवा लावावा, त्यामध्ये कापूर जाळावा. ज्यांना एकाग्रतेची कमी आहे त्यांनी हे दररोज करावं. यामुळे मन एकाग्र होतं. विद्यार्थ्यांसाठी तर हा उपाय खूप फायदेशीर मानला गेला आहे. यामुळे मुलांचा अभ्यासात मन लागतं. शिवाय हा कापूर किंवा कापराचा छोटा तुकडा पर्समध्ये ठेवण्याचेही बरेच उपाय आहेत आणि त्याचे लाभसुद्धा अप्रतिम आहेत. पर्समध्ये सुगंधी कापूर एका छोट्या कपड्यात गुंडाळून ठेवावा. यामुळे आपल्याला पैसे खर्च करताना संयम राहतो. पर्समध्ये नेहमी थोडे पैसे टिकून राहतात. याचा मानसिक परिणामही खूप चांगला होतो. याही व्यतिरिक्त व्यवसायात यशासाठीही कापराचे बरेच उपाय आहेत. भीमसेनी कापूर ही एकमेव अशी वस्तू आहे जो साधा सोपा उपाय आहे आणि यामुळे फायदेही बरेच आहेत. दुकान, ऑफिस किंवा व्यावसायिक जागेत सकाळी उघडताना एक वेलची आणि कापूर जाळावा. हा धूर दारापर्यंत पोहोचू द्यावा. हे केल्याने ग्राहक वाढतात आणि आर्थिक अडथळे कमी होतात असं सांगितलं जातं. शिवाय घरात जर कोणत्या कोपऱ्यात अंधार असतो, ओलावा असतो, शिवाय सतत काही ना काही बिघडत असेल तर त्या कोपऱ्यात एक भीमसेनी कापराचा तुकडा आणि वेलची ठेवावी आणि हे जाळायचं नाही, ती तशीच ठेवावी. आठवड्यातून एकदा बदलत राहावी. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि त्या कोपऱ्यात कधीच नकारात्मक ऊर्जा थांबत नाही असं म्हणतात. शिवाय देवाच्या सिद्धीसाठी सुद्धा कापूर वापरला जातो. शुद्ध स्फटिकासारखा भीमसेनी पारदर्शक कापूर घ्यावा, ज्यामध्ये थोडं केशर टाकावं आणि त्या कापराची आरती करावी. हा उपाय गुरुवारी किंवा शुक्रवारी विशेष फलदायी ठरतो असं म्हणतात. यामुळे घरात दैवी शक्तीचा वास कायम राहतो. असे हे जबरदस्त फायदे आपण भीमसेनी कापरापासून घेऊ शकतो. धन्यवाद.